नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत जतमध्ये आणि जत नगर परिषदेचं वातावरण तापत चाललेलं आहे. या ठिकाणी भाजप तसेच शिवसेना शिंदे गट असेल, तसेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे चारही पक्ष या मैदानामध्ये उतरलेले आहे आणि जे ते प्रचारामध्ये आता रणधुमाळी चालू केलेली आहे. तर सविस्तर आढावा आपण ज्यांच्यासोबत घेणार आहोत ते इथले नेते आहेत, सुरेश तात्या शिंदे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. तात्या, मला सांगा, तुम्ही अगोदर भाजपला इथं पाठिंबा दिला आणि आता वेगळं लढण्याची भूमिका का घेताय?
आम्ही भाजपला पाठिंबा वगैरे काही दिला नव्हता, पण स्थानिक आमदारांचं आमचं जमत नव्हतं म्हणून आम्ही तटस्थ राहिलो. पाठिंबा वगैरे आम्ही काही दिलेला नाही किंवा आम्ही भाजप प्रेमीच नाही, त्यामुळे पाठिंब्याचा प्रश्न
मग विधानसभेच्या वेळेस कोणाला मदत केली तुम्ही?
नाही. आम्ही कोणाला मदतही केली नाही. आमचे चिरंजीव एक आजारी असल्यामुळे आम्ही पुण्याला जाऊन 15 दिवस 15-3 आठवडे थांबलो.
तुमची भूमिका न्यूट्रल होती.
हो, न्यूट्रल होती.
मला सांगा, आता निवडणुका लागलेल्या आहेत, तुम्ही राष्ट्रवादीकडून लढताय, विजयापर्यंत जात असताना कशा प्रकारची रणनीती असणार आहे, कोण कोण सोबत येणार आहे?
आज राष्ट्रवादी अजितदादाच्या घड्याळ चिन्हावरती आमचे माजी आमदार आदरणीय विलासराव जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर आमचे नेते या नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष अप्पासाहेब पवार असतील, आमचे मच्छिंद्र अण्णा असतील, त्याचबरोबर निकम साहेब असतील, आमचे दोघांनी साहेब असतील, त्याचबरोबर चव्हाण साहेब असतील, तुम्ही येडके असतील, या सर्व मंडळींनी मिळून आम्ही जगताप साहेबांच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ म्हणून आम्ही केलेल्या निवडणूक लढवत आहोत. अजितदादा अर्थमंत्री अजितदादा असल्यामुळे त्या लाडक्या बहिणींना अजितदादांनी निधी त्यांच्यासाठी रिझर्व्ह केलेला आणि अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी घड्याळ चिन्हावरती आमचे सर्व मतदार बंधू भगिनी निश्चितपणानं आम्हाला साथ देतील. गेली 30-35 वर्षे ग्रामपंचायत माझ्याच ताब्यात होती. पहिली नगरपालिका ज्या वेळेला झाली त्यावेळेला काँग्रेसचं आणि आमचं असंच वाद झाला, फाटलं, त्यामुळं चिन्ह त्यांना मिळालं नाही, आम्हाला मिळालं. आमचे नेते जेव्हा स्वर्गीय मदनभाऊ होते आणि बिगर चिन्हाची जेव्हा नगरपालिका आम्ही जिंकली. गेली 30 वर्षे ग्रामपंचायत माझ्याकडेच होती. 17पैकी निश्चितपणानं आमच्या 16, 15, 16 सीटा कायम असायच्या आणि त्यामुळे जत शहराचे कुटुंब प्रमुख म्हणून या शहरातील सर्व मतदार बंधू भगिनी आमच्या पाठीशी आहेत. इथं जिल्हा परिषदची इलेक्शन झाली, असंच काँग्रेसनं आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला. आम्ही राजू खाडे म्हणून होते, त्यांना अपक्ष आणि आमच्या नंद्याताई कांबळे म्हणून त्यांना अपक्ष उभा केलं, पण एक निवडणूक अधिकारी अर्धंड असल्यामुळं खाडेना त्यानं वरती शिलाई मशीन दिली आणि आमच्या कांबळे त्यांना खाली त्याने कबशी दिली. वरती कबशी एकाला मिळाली अपक्षाला आणि शिलाई मशीन एका दुसऱ्या अपक्षाला मिळाली. ते जसा निर्माण झाला या शहरामध्ये जाहीर सभा आम्हाला घेता येईल. कबशीला टाका म्हटलं तर त्या वरच्या जिल्हा परिषदला मिळणार आणि आमच्या शिलाई मशीनला टाका म्हटलं तर खाली पंचायत समितीला मिळणार. परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन घरोघरी फिरून हे आमच्या दोन्हीच्या दोन्ही सीटा जिल्हा परिषद सीट जवळजवळ 1500 ते 2000च्या फरकानं आणि पंचायत समिती सीट ही 1000-1200च्या फरकानं आम्ही निवडून आणली. त्यामुळे जत शहरावरती आमचंच हे आहे व्यक्तिमत्व आहे, आमचंच त्याच्यावरती सिंहाचा वाटा आहे. मग जत नगरपालिकेची इमारत असेल आता असलेली, बाजारपेठ मंगळवार पेठेच्या मारुती देवळावरचं कॉम्प्लेक्स असेल, हिंगोलवाडी दारातलं कॉम्प्लेक्स असेल, त्याचप्रमाणे लोखंडी पुलाची दुरुस्ती तिथं स्लॅब टाकणं असेल, बिरनाळची जुनी पाईपलाईन असेल, गवशीची पाईपलाईन असेल, त्यावेळेला केलेली 92ला फिल्टर हाऊस किंवा टाकी असेल, ते माझ्याच कारकिर्दीत झाले. आणि ज्या वेळेला 2017ला निवडणूक झाली त्यावेळेला काँग्रेसही लढलं, आम्ही राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावरती लढलो, त्यांच्याही 6 सीट आल्या, आमच्या 6 सीटा आल्या, आम्ही मिळून कारभार करलो. आमचे अप्पासाहेब पवार त्यावेळेला उपनगराध्यक्ष झाले, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून लोकांना न्याय देण्याचं काम केलं. तर टिमू येडके आमच्या त्या बोर्डात होते, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा निधी आणून वार्ड नंबर 9 मध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलं. त्याचबरोबर स्वप्नील शिंदे असतील, ही बाकीची आमची मंडळी सगळी होती, ती 6 मंडळी, त्या सर्वांनी त्या त्या वार्डात अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं. अप्पासाहेब पवार यांनी संपूर्ण या शहराचा तोल साधून प्रत्येक वार्डात विकास काम करण्याचा अतिशय प्रयत्न केला. त्यामुळे जनतेचा आमच्यावर विश्वास आहे. आज जे आता काँग्रेसचं पॅनल लागलेलं आहे तेही आमची फाईटच नाही, ते 3 नंबरला, आणि त्यामुळं आम्ही काय त्यांना जमेत धरतही नाही, कारण शहराचा संपूर्ण आमच्यावर विश्वास आहे.
विरोधक भाजप असेल?
तेही असणार नाही. आम्ही एकतर्फी निवडून जे होणारं मतदान आहे या मतदानामधले 50% मतं आमच्या या घड्याळ चिन्हावरती होतील. कारण अजितदादांनी या लाडक्या बहिणींच्यासाठी महाराष्ट्र शासनामध्ये अर्थखातं त्यांच्याकडे असल्यामुळे उपमुख्यमंत्री आहेत ते, त्यांनी लाडक्या बहिणींच्यासाठी बजेटला आर्थिक तरतूद केलेली आहे.
मला सांगा तात्या, तुम्ही वरती राज्य लेवलला आहे ते एकत्र लढताय, भाजप असेल, अजितदादा गट असेल, परंतु स्थानिकला वेगळं लढण्याचा निर्णय का घेतला आणि तुम्ही भाजपशी काय जुळवून घेण्याच्या चर्चा वगैरे झाल्या होत्या का?
तो काय आमच्या लेवलचा प्रश्न नाही सर, भाजपचं आमचं जमतही नाही. वरच्या लेवलला काय ठरते काय ठरणार ते आज आम्हाला माहीत नाही, परंतु वरच्या लेवलनंच आम्हाला आदेश दिला आणि आम्हाला AB form दिला आहे.
त्यामुळे त्यांचं वरती काय ठरलं काय नाही आम्हाला माहीत नाही. आमचे नेते जे विलासराव जगताप साहेब आहेत ते माजी आमदार आहेत, त्यांच्यावरती आमचा पूर्ण भरोसा आहे.
मला सांगा तात्या, राष्ट्रवादीसोबत इतर काही जे छोटे छोटे पक्ष असतील ते तुमच्यासोबत यायला तयार आहेत?
तो आमच्याबरोबर आता बसत आहे, त्यांना 2 सीट आम्ही दिली. शिवसेना उबाठाकडे आमच्याबरोबर आहे, त्यांना आम्ही पॅनलमध्ये मिसळून घेतलेला आहे. आता 26 तारखेपासून अधिकृत प्रचार चालू होणार आहे, परंतु आम्ही हाऊस टू हाऊस फिरायला लागलो आहे. मतदार बंधू भगिनी एवढा मोठा कौल आमच्या बाजूला आहे की जाईल तिथं आम्हाला आमचे मतदार बंधू म्हणतात तुम्ही काय यायची गरज नाही, आम्ही सरकार तुमच्याबरोबर आहे. ज्या शहरात जी दहशत गुंडगिरी चालू आहे, व्यापाऱ्यांना आर्थिक बुरदंड करतायत, वर्गणी मागतायत, ती प्रथा कुठेतरी बंद व्हावी आणि ती निश्चितपणानं आम्ही बंद करणार आहे. आणि इथल्या जनतेची ही अपेक्षा आहे की ही प्रथा बंद करायची असतील तर सरकारच या नगरपालिकेचे नगराध्यक्ष पाहिजेत. आज आमच्या लहान छोट्या बहिणी हायस्कूलला असतील, कॉलेजला असतील, त्यांना शाळेतून परत येऊसपर्यंत त्यांच्या आई वडिलांच्या जीवात जीवन असतं. माझी मुलगी सुरक्षित परत येते का नाही ही त्यांना भीती वाटते आणि ती संपूर्ण सुरक्षित करण्यासाठी, जत शहराचा कायापालट करण्यासाठी आम्हाला जनता निश्चितपणे आमच्या पाठीशी आहे. वयोवृद्धांच्यासाठी गार्डन असेल, त्यांना करमणुकीचं हे असेल, महिलांच्यासाठी गार्डन आणि जिमची व्यवस्था आम्ही करणार आहोत, मुलींना संरक्षण देणार आहोत, महिलांना संरक्षण देणार आहोत. ही जी दहशतखाली हे शहर वावरायला लागलं आहे ती शहर एकदा दहशतमुक्त भयमुक्त करण्याचा फार मोठा उद्देश आमचा आणि जगताप साहेबांचा आहे, अतुल कांबळेंचा आहे, आमचे उबाठाचे अध्यक्ष आमचे बंटी दुधाळ साहेबांचा आहे. आणि म्हणून आम्ही चौघजण एकत्र येऊन या सर्व गोष्टी मोडून काढण्याचं धोरण आमचं ठरलेलं आहे. आणि ती या मतदारसंघातील जे आमची मतदार बंधू म्हणून आहेत त्यांना ते मान्य आहे. गेले 35 वर्षे या शहरावरती माझंच वर्चस्व आहे, माझंच पॅनल आलेलं आहे, त्यामुळे आता नवीन काय नाही. जे आता पॅनल लावायला त्यांचं पॅनल बऱ्याच वेळा माझ्या 30 वर्ष उभं राहिलं, पॅनलचे पॅनल त्यांचं पडलं, फक्त एकदा एक सीट ती बी 6 मतांनी निवडून आली. त्यामुळे यांचा मला काय विरोध आहे किंवा असं मला काय वाटत नाही.
आता मला सांगा, रस्ते, पाणी, गटार, वीज, शैक्षणिक सुविधा या जतकरांना तुम्ही द्यालच, पण जतच्या वैभवात भर घालण्यासारखी एखादी गोष्ट, जतकडं नेहमी दुष्काळग्रस्त तालुका म्हणून बघितलं जायचं, जतचा रोजगाराचा प्रश्न असेल, त्या रोजगाराच्या प्रयत्नासाठी तुमची काय, रोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी तुमचे काय प्रयत्न असतील का?
आज म्हैसाळचं विस्तारित पाणी निश्चितपणाने वर्षभरात आमच्या तालुक्यात फिरलं. अगोदर जुन्या म्हैसाळचं पाणी आमच्याकडे आलेलं आहे, त्यात एक 30-35% हा दुष्काळ तालुक्यातला भाग सिंचनाखाली आला आहे आणि राहिलेला जो उर्वरित एक 60-65% आहे तोही निश्चितपणाने एक वर्ष 2 वर्षात ते पाणी येईल. त्यामुळं हा तालुका 100% सिंचनाखाली येणार आहे, सुजलाम सुफलाम होणार आहे. आणि आमच्या या भागातल्या शेतकऱ्यांची एवढी जमीन आहे, हे आमच्यावर मोठे शेतकरी आहेत. आमच्यात लहानात लहान शेतकरी म्हणजे 15-20 एकराचा आहे आणि मोठे शेतकरी आमचे 100-150 एकरापर्यंतचे शेतकरी आहेत. त्यामुळं 1-2 वर्षात या तालुक्यात सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. निश्चित त्यामुळं रोजगार निर्मिती होईल. आज
मोठे मोठे औद्योगिक उद्योग वगैरे, MIDC सारखा प्रश्न असेल, यासाठी तुमचे काय प्रयत्न असणार आहेत?
असणार की निश्चित आता अजितदादाच आमचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे अर्थ खातं त्यांच्याकडे आहे. निश्चितपणानं आम्ही तो प्रस्ताव देऊन त्यांचा तो निधी निश्चितपणानं आम्ही मंजूर करून घेऊ. आमच्या ही जी 78 कोटीची पिण्याची पाण्याची योजना 2016ला आम्ही ही केली होती. जगताप साहेबांनी आमचा प्रयत्न करून त्यांनी अजितदादांच्याकडून ते 78 कोटी रुपये मंजूर करून आणले, त्याचं कामही चालू झालं. ते वर्षभरात ती योजनाही पूर्ण होईल. त्यामुळं जत शहराला पिण्याचं पाणी अतिशय मुबलकपणानं मिळेल आणि या शहरातले जे रस्ते असतील, गटारे असतील, आम्ही बंदिस्त गटार करणार आहोत. त्याचा प्रस्ताव आमच्या शासनाकडे आहे. मला वाटतं किती उपनगर आहे, 160 कोटीचा आहे. आता जरी वाढून एस्टिमेट झालं तरी 200 कोटीच्या आसपास आहे. आणि अजितदादा अर्थखातं असल्यामुळं फार मोठं काय अडचण असं आम्हाला वाटत नाही. माजी आमदार विलासराव जगताप साहेबांचे त्यांचे अतिशय घनिष्ठ असे जुने स्नेह संबंध आहेत. त्यामुळं निश्चितपणानं या तालुक्याचा विकास केल्याशिवाय मी राहणार नाही. आमच्या ज्या लाडक्या बहिणींना जो निधी अजितदादा देत आहेत त्यांनाही तो निधी कधी कमी पडणार नाही.
मला सांगा तात्या, आता या जतकरांना तुम्ही काय आश्वासित कराल, काय संदेश द्याल?
जत शहरासाठी जे करता येईल आम्हाला भौगोलिकच्या दृष्टिकोनातून, महिलांच्यासाठी रोज पाणी देणं, आज 10-12 दिवसांनी एकदा पाणी येते, ते आम्ही स्वच्छ आणि फिल्टरचं पाणी रोज दिवसातून मुबलक पाणी आम्ही एक वेळा देणार आहोत. त्याचबरोबर वयोवृद्धांच्यासाठी गार्डन असेल, गार्डनचं डेव्हलप असेल, महिलांच्यासाठी विरंगुळा केंद्र असेल, या अनेक गोष्टी. आणि आमच्या ज्या माता भगिनी आहेत त्यांना भयमुक्त करण्याचं धोरण आम्ही अवलंबलेलं आहे. निश्चितपणानं आम्ही त्यांच्या पाठीशी राहू.
तर मंडळी, हे होते सुरेश तात्या शिंदे सरकार. त्यांना सरकार नावानं ओळखलं जातं जतमध्ये. त्यांच्याकडे अनेक वर्ष सत्ता होती आणि ते सत्तेत असताना त्यांनी अनेक जतच्या विकासासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा त्यांच्याकडून या जतकरांसाठी नेहमीच जे विकासाचे मुद्दे आहेत ते घेऊन काम करण्यास ते तयार आहेत. परंतु मतदारांनी त्यांना संधी द्यावी असंही त्यांनी मतदारांना आश्वासित केलेलं आहे. जतमध्ये कोणताच प्रश्न शिल्लक ठेवणार नाही असंही त्यांनी या माध्यमातून सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन खलीद जमादारसह दादासो अक्षय, माणदेश प्राईम, जत.